नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
विहीण केली ननंद ग माझ्या मनी आनंद. विहीण केली ननंद ग माझ्या मनी आनंद. विहीण केली ननंद ग माझ्या मनी आनंद. हो हो हो. विहीणबाईला घालील म्हणलं न्हाऊ, विहीणबाईला घालील म्हणलं न्हाऊ, पण विहीणबाईचे घरी नव्हते भाऊ. आणि मी विहिरी नदीवर पाण्याला कशी एकली जाऊ? अन विहीण केली ननंद ग माझ्या मनी आनंद. विहीण केली ननंद ग माझ्या मनी आनंद. विहीण केली ननंद ग माझ्या मनी आनंद. हो हो हो. विहीणबाईला जेवायला करील म्हणलं रस मांडे. विहीणबाईला जेवायला करील म्हणलं आंब्याचा रसन मांडे. पण विहीणबाई तुमच्या इवाळ्याच्या घरी तुम्ही पहिले घासा भांडे. विहीणबाई तुमच्या इवाळ्याच्या घरी पहिले घासा भांडे. अन विहीण केली ननंद ग माझ्या मनी आनंद. विहीण केली ननंद ग माझ्या मनी आनंद. विहीण केली ननंद ग माझ्या मनी आनंद. हो हो हो. विहीणबाईला घेईल म्हणलं साडी, विहीणबाईला घेईल म्हणलं साडी, पण चाट्याच्या दुकानाला कडी, चाटी गेला काशीच्या वारी. चाट्याच्या दुकानाला कडी अन चाटी गेला काशीच्या वारी. विहीण केली ननंद ग माझ्या मनी आनंद. विहीण केली ननंद ग माझ्या मनी आनंद. विहीण केली ननंद ग माझ्या मनी आनंद. हो हो हो. विहीणबाईला सिव्हिल म्हणलं ब्लाऊज, विहीणबाईला सिव्हिल म्हणलं ब्लाऊज, माझ्या मनाला लई बाई हाऊस, पण टेलर गेला पंढरी तीर्था आळंदी देहू.
पण टेलर गेला पंढरी तीर्था आळंदी देहू. अन विहीन केली ननंद ग माझ्या मनी आनंद. विहीन केली ननंद ग माझ्या मनी आनंद. विहीन केली ननंद ग माझ्या मनी आनंद. हो हो हो. विहीन बाईला भरील म्हणलं बांगड्या बिल्लोर. विहीन बाईला भरील म्हणलं बांगड्या बिल्लोर. पण 500च्या नोटा माझ्याकडं, एक रुपया नाही चिल्लर. 500च्या नोटा माझ्याकडं आणि पैसे नाही बाई चिल्लर. विहीन केली ननंद ग माझ्या मनी आनंद. विहीन केली ननंद ग माझ्या मनी आनंद. विहीन केली ननंद ग माझ्या मनी आनंद. हो हो हो. विहीनबाईच्या लेकाला दिली म्या लेक, पुरविला त्यांचा हट्ट छंद. विहीनबाईच्या लेकाला दिली म्या लेक, पुरविला त्यांचा हट्ट छंद. आणि त्यांचा मानपान करून मला झाला बाई आनंद. त्यांचा मानपान करून मला झाला बाई आनंद. विहीन केली ननंद ग माझ्या मनी आनंद. विहीन केली ननंद ग माझ्या मनी आनंद. विहीन केली ननंद ग माझ्या मनी आनंद.